जिजाऊ जयंतीकडे सरकारचे दुर्लक्ष. पंढरपूरचे धर्तीवर मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांची पूजा करावी, अन्यथा राज्यभर मराठा मोर्चा आंदोलन करणार. राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवाकडे राज्य शासनाने पूर्णतः दुर्लक्ष केल्याचा आरोप करत मराठा क्रांती मोर्चाने आक्रमक भूमिका घेतली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी एकही बैठक घेतली नाही. पालकमंत्री मराठा समाजाचे असूनही त्यांनी एकही बैठक घेतली नाही. त्यांचा जाहीर निषेध नोंदवत समृद्धी महामार्गावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र आजपर्यंत तो पुतळा उभारण्यात आलेला नाही. येत्या 12 जानेवारी 2027 पर्यंत पुतळा उभारला नाही तर अधिकाऱ्यांना काळे फासणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. तसेच सिंदखेड राजा येथे राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी पंढरपूर धर्तीवर शासकीय पूजा करण्यात यावी, अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. राज्य सरकारने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा राज्यभर मराठा क्रांती मोर्चा आंदोलन छेडणार असल्याचा इशारा राज्य समन्वयक मराठा क्रांती मोर्चाचे महेश डोंगरे यांनी हा इशारा दिला आहे.
जिजाऊ विकास आराखडा इथं 100% होणं गरजेचं आहे. इथं शून्य विकास आहे आणि ह्या ऐतिहासिक वस्तूची सगळी जडणघडण जी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती ती नाही. इथं तुम्हाला सांगतो, इथं सगळं तोडफोड झालेले आहे आणि ह्याला जबाबदार या जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी 10 दिवसापूर्वी इथं येऊन इथं बैठक घेणं गरजेचे होते. शासनाच्या सर्व प्रतिनिधीला, लोकप्रतिनिधीला व सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन की इथं 12 जानेवारीला महाराष्ट्रातून लाखो जिजाऊ भक्त येतात, त्यांची जी सोय करायला पाहिजे होती, त्यांची सुविधा पाहिजे होत्या, ते कुठेही सुविधा दिसत नाहीत. आणि ह्या पालकमंत्र्याचा मी निषेध करतो. आणि हा मराठा असून सुद्धा याला तळमळ नाही. या तळमळीने तुम्हाला सांगतो, या जिल्ह्याच्या इथं येऊन बैठक घेऊन सिंदखेड राजात ज्या महाराष्ट्रातून जिजाऊ महिला आणि माझे सर्व जिजाऊ भक्त येतात, त्यांना टॉयलेटची व्यवस्था नाही, इथं आंघोळीची रात्री म्हणजे झोपल्यानंतर सोय नाही, झोपण्याची, सकाळी आंघोळीची कुठलीही सुविधा होत नाही. आणि पालकमंत्री मुंबईत बसून फक्त फोनवर आदेश देत असतील तर त्याचा मी निषेध करतो. आणि या ऐतिहासिक वस्तूचं जतन होणं काळाची गरज आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये एक मासाहेब जिजाऊंचा एक आदर्श आहे आणि मासाहेब जिजाऊ सिंदखेड राजाचं गेले मी 7 वर्ष झालं इथं येत असतो.
इथं माजी मंत्री आमदार तानाजी सावंत साहेब यांच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील जिजाऊ भक्तांना मोफत नाश्त्याचं वाटप आहे आणि मशाल रॅलीला येणाऱ्या ज्या माता माऊली आहेत त्यांच्यासाठी आदल्या दिवशी 11 तारखेला जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
महाराजांच्या पुतळ्यांची मागणी केली होती, ती पूर्ण होताना दिसली नाही.
बघा, मी राज्याचे कर्तव्यदक्ष माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना भेटून निवेदन दिलं होतं. त्यांनी तात्काळ आदेश केला होता MD Anil Gaikwad यांना, MSRDC चे MD, आणि त्यांनी 2 वर्षामध्ये अनिल गायकवाडला मी 2 वेळा भेटलेलो आहे. त्यांनी अजून कुठली मला स्वतः सांगितलं होतं आपण स्वतः जाव, त्यांनी खाली पत्र पाठवलं, त्याचं एस्टिमेट आराखडा अजून काहीच केलेलं नाही. जर पुढच्या 12 जानेवारी पर्यंत जर बालशिवबा आणि माँसाहेब जिजाऊंचा जर पुतळा जर उभा नाही राहिला समृद्धी महामार्गाला तर या अनिल गायकवाडच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला मी सांगतो.
हा दिवस महोत्सव होतो, त्या पद्धतीने या ठिकाणी सुद्धा झाला पाहिजे अशी जिजाऊ भक्तांची मागणी आहे.
अहो 100% 12 दिवस, अहो वर्षभर इथं महोत्सव चालला तर कमी. या माँसाहेब जिजाऊंनी या महाराष्ट्रात एक छत्रपती शिवाजी महाराज सारखा राजा घडवला आणि या महाराष्ट्रावरती माँसाहेब जिजाऊंचे उपकार आहेत. माँसाहेब जिजाऊंमुळे आज या महाराष्ट्राची ओळख आहे आणि इथं वर्षभर महोत्सव चालला पाहिजे, अशा उपाययोजना सरकारने केल्या पाहिजे. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक राजकीय नेता फक्त त्यांच्या स्वार्थासाठी का उपयोग करतात. माझी सर्वच पक्षातील पक्षप्रमुखाला विनंती, तुम्ही इथं या, पहा आणि मग तुम्हाला सांगतो इथं काय विकास होणं काळाची गरज आहे, ह्याच्यावर आवाज उठवणं काळाची गरज आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो लवकरच इथं बैठक घेऊन मोर्चाचं आयोजन करणार आहे.
तुम्ही पालकमंत्री.